नमस्कार, लीप फॉरवर्डच्या या रीडिंग टेक्निक्समध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कॉन्जॉईंट्स हा कॉन्सेप्ट पाहणार आहोत. कॉन्जॉईंट्स म्हणजेच काय, तर एलिमेंटरी रीडिंगमध्ये आपण पाहिलं होतं की प्रत्येक अक्षराचा एक आवाज असतो आणि आवाजानेच आपण शब्दांचा उच्चार करतो. पण कधीकधी शब्दांमध्ये अशी अक्षरं एकत्र येतात ज्यांचा आवाज वेगवेगळा घेतला जात नाही. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या उदाहरणाने. स्पेलिंग आहे G O S S I P S. Step one, V C combo शोधायचा आहे. यामध्ये व्ही सी कॉम्बो आहे ओ एस, पण इथे पहा एसच्या पुढे अजून एक एस आला आहे, तर सेम आवाज असणारे अक्षरं एकत्र आल्यामुळे ते बनले कॉन्जॉईंट. तर आता या दोन्ही एसना मिळून एक कॉन्सोनंट समजणार आहोत. तर मग आता पहिला V C combo O S नाही तर ओ एस एस आहे. दुसरा व्ही सी कॉम्बो आहे I P. एकूण यामध्ये दोन व्ही सी कॉम्बो आहेत. आता प्रत्येक व्ही सी कॉम्बो पुढे काय आलं आहे हे आपल्याला पाहायचे. पहिला व्ही सी कॉम्बो पुढे आला आहे आय, म्हणजेच आता पहिला व्ही सी कॉम्बो झाला व्ही सी व्ही. जेव्हा व्ही सी व्ही असतो तेव्हा शब्द व्ही आणि सीच्या मध्ये तुटतो. मग आता हा शब्द ओ आणि एसच्या मध्ये तोडणार. आता दुसरा व्ही सी कॉम्बो आहे I P आणि त्याच्या पुढे एस आला आहे, मग झालं व्ही सी सी. म्हणजेच आपण आता दोन सी मध्ये तोडणार. पण इथे तोडल्यानंतर जर एकच अक्षर उरणार असेल तर तोडायची गरज नाहीये, म्हणूनच आपण हा भाग असाच ठेवणार. आता या शब्दाचे दोन भाग होणार, जी ओ गॉ आणि दुसरा होणार S S I P S. इथे दोन्ही एस एकत्र आले आहेत म्हणून त्यांचा एकच आवाज घेणार आहोत, म्हणून या भागाचा उच्चार होईल सिप्स आणि आता पूर्ण शब्दाचा उच्चार होईल गॉसिप्स. दुसरं उदाहरण पाहूया. स्पेलिंग आहे P O C K E T. Step one, V C combo शोधायचा आहे. यामध्ये व्ही सी कॉम्बो आहे ओ सी, पण इथे पहा सीच्या पुढे के सुद्धा आला आहे. सी आणि के दोन्हींचा मिळून क असा एकच आवाज होतो, म्हणजेच आपण याला कॉन्जॉईंट समजणार. मग आता व्ही सी कॉम्बो आहे ओ सी के. आता या व्ही सी कॉम्बोच्या पुढे काय आलं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर इथे ई आला आहे, म्हणजेच या शब्दामध्ये कॉम्बिनेशन आहे व्ही सी व्ही. जेव्हा व्ही सी व्ही असतो तेव्हा शब्द व्ही आणि सीच्या मध्ये तुटतो, म्हणजेच या शब्दाला ओ आणि सीच्या मध्ये तोडणार.
आता या शब्दाचे दोन भाग होणार, पी ओ पॉ आणि C K E T ket. C आणि के दोन्हींचा मिळून क असा एकच आवाज होतो, म्हणून ककेट न बोलता केट असं बोलायचं आहे. मग आता हा शब्द झाला पॉकेट. बोलताना हा शब्द एकत्र बोलायचा आहे, पॉकेट. शब्द आहे R U S H I N G. आता या शब्दामध्ये पहिली स्टेप म्हणजे आपल्याला व्ही सी कॉम्बो शोधायचा आहे. पहिला व्ही सी कॉम्बो आहे यू एस, पण यापुढे एच सुद्धा आला आहे, म्हणजेच आपण आता एस आणि एच यांचा एकच आवाज घेतो, तर हे एकत्र घेणार. म्हणजेच आपला पहिला व्ही सी कॉम्बो झाला यू एस एच आणि आता इथे दुसरा व्ही सी कॉम्बो आहे I N. आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला या व्ही सी कॉम्बो पुढे वॉवेल येत आहे की कॉन्सनंट हे पाहायचे. आता इथे पहिल्या व्ही सी कॉम्बो पुढे आय हे वॉवेल येत आहे, म्हणूनच हे कॉम्बिनेशन झालं व्ही सी व्ही. आणि जेव्हा व्ही सी व्ही हे कॉम्बिनेशन होतं तेव्हा आपण व्ही आणि सीच्या मध्ये शब्द तोडतो, म्हणजेच इथे आपण यू आणि एसच्या मध्ये शब्द तोडणार. आता दुसऱ्या व्ही सी कॉम्बो पुढे जी हे कॉन्सोनंट आलं आहे, म्हणजेच आता हे कॉम्बिनेशन व्ही सी सी असं झालं आहे. जेव्हा व्ही सी सी असं कॉम्बिनेशन होतं तेव्हा आपण दोन सीच्या मध्ये शब्द तोडतो, म्हणजेच आपण इथे एन आणि जीच्या मध्ये शब्द तोडणार. पण जर का शब्द तोडल्यानंतर एकच अक्षर उरणार असेल तर आपण हा भाग असाच ठेवणार आहोत. आता शब्द वाचूया. Are you र आणि S H I N G शिंग. पूर्ण शब्दाचा उच्चार होईल रशिंग. बोलताना आपल्याला पूर्ण शब्द एकत्र बोलायचा आहे, रशिंग. दुसरं उदाहरण घेऊया, B E N C H. यामध्ये आपल्याला पहिली स्टेप म्हणजे व्ही सी कॉम्बो शोधायचा आहे. इथे ई एन हा आपला व्ही सी कॉम्बो आहे. आता यापुढे आपल्याला कॉन्सोनंट आला आहे की वॉवेल हे पाहायचं आहे. तर आता इथे सी हे कॉन्सोनंट आला आहे, पण त्याच पुढे एच सुद्धा आला आहे आणि सी एच हे कॉन्जॉईंट आहे, म्हणून आपण या दोघांना एकत्र घेणार आहोत, कारण या दोघांचा मिळून च असा आवाज होतो. आता हे कॉम्बिनेशन झालं व्ही सी सी, म्हणजेच आपण आता दोन सीच्या मध्ये शब्द तोडणार, म्हणजेच एन आणि सी मध्ये हा शब्द तोडणार. आता पूर्ण शब्द वाचूया. बी ई एन झाला बेन आणि सी एच च. पूर्ण शब्दाचा उच्चार होईल बेंच.
A T H L E T I C S. आता पहिली स्टेप, व्ही सी कॉम्बो शोधायचा आहे. या शब्दामध्ये व्ही सी कॉम्बो आहे ए आणि टी एच. टी एच हे कॉन्जॉईंट आहे म्हणून आपण ते एकच अक्षर पकडणार आहोत. दुसरा व्ही सी कॉम्बो आहे ई आणि टी आणि आता तिसरा व्ही सी कॉम्बो आहे आय आणि सी. यामध्ये एकूण तीन व्ही सी कॉम्बो आहेत. आता आपल्याला या व्ही सी कॉम्बोच्या पुढे वॉवेल आला आहे की कॉन्सनंट हे पाहायचं आहे. पहिल्या व्ही सी कॉम्बोनंतर एल हे कॉन्सोनंट आहे म्हणूनच हे व्ही सी सी कॉम्बो झालं आहे. व्ही सी सी कॉम्बोमध्ये शब्द सी आणि सीच्या मध्ये तुटतो म्हणूनच हा शब्द टी एच आणि एलच्या मध्ये तुटणार. दुसऱ्या व्ही सी कॉम्बोनंतर I हे वॉवेल आहे म्हणूनच हे व्ही सी व्ही कॉम्बो झाला आहे. व्ही सी सी कॉम्बोमध्ये शब्द व्ही आणि सीच्या मध्ये तुटतो, मग हा शब्द ई आणि टीच्या मध्ये तुटणार. तिसऱ्या व्ही सी कॉम्बोनंतर एस हे कॉन्सोनंट आहे म्हणूनच हे व्ही सी सी कॉम्बो झाला आहे. मग इथे सी आणि एसच्या मध्ये तुटणार. पण इथे तोडल्यानंतर जर एकच अक्षर उरणार असेल तर हा भाग तोडायची गरज नाही आहे, म्हणून हा भाग आपण असाच ठेवणार. आता या शब्दाचे एकूण तीन भाग झाले, ए टी एच ॲथ, एल ई ले आणि तिसरा T I C S ticks. बोलताना पूर्ण शब्दाचा उच्चार एकत्र करायचा आहे, ॲथलेटिक्स. दुसरं उदाहरण पाहूया. स्पेलिंग आहे M I S M A T C H I N G. आता पहिली स्टेप, व्ही सी कॉम्बो शोधायचा आहे. या शब्दामध्ये पहिला व्ही सी कॉम्बो आहे आय आणि एस. दुसरा व्ही सी कॉम्बो आहे ए आणि टी सी एच. लक्षात असू द्या, टी सी एच हे कॉन्जॉईंट आहे म्हणून त्यांना एकच अक्षर पकडायचं आहे. आणि तिसरा व्ही सी कॉम्बो आहे आय आणि एन. आता आपल्याला या व्ही सी कॉम्बोच्या पुढे वॉवेल आला आहे की कॉन्सनंट ते पाहायचं आहे. पहिल्या व्ही सी कॉम्बोनंतर एम हे कॉन्सोनंट आलं आहे म्हणूनच हे व्ही सी सी कॉम्बो झालं आहे. व्ही सी सी कॉम्बोमध्ये शब्द सी आणि सीच्या मध्ये तुटतो म्हणूनच हा शब्द एस आणि एमच्या मध्ये तुटणार. दुसऱ्या व्ही सी कॉम्बोनंतर I हे वॉवेल आलं आहे म्हणूनच हे व्ही सी व्ही कॉम्बो झालं आहे. व्ही सी व्ही कॉम्बोमध्ये शब्द व्ही आणि सीच्या मध्ये तुटतो, मग हा शब्द ए आणि टी सी एचच्या मध्ये तुटणार.
तिसऱ्या व्ही सी कॉम्बोनंतर जी हे कॉन्सोनंट आहे, म्हणूनच हे व्ही सी सी कॉम्बो झाला आहे. मग इथे एन आणि जीच्या मध्ये तुटणार, पण इथे तोडल्यानंतर जर एकच अक्षर उरणार असेल तर हा भाग तोडायची गरज नाही आहे, म्हणून हा भाग आपण असाच ठेवणार आहोत. आता या शब्दाचे एकूण तीन भाग झाले, M I S miss, M A मॅ आणि तिसरा T C H I N G ching. बोलताना पूर्ण शब्दाचा उच्चार एकत्र करायचा आहे, मिसमॅचिंग.
महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर, तुम्ही मागे राहू नका. लीप फॉरवर्ड विकसित टेक्निक्सचा वापर करून तुमचा वर्ग इंग्लिश साक्षर करा.